नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज एक जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त ऑनलाईन महाराष्ट्र या आमच्या चॅनलवरती आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत आपण चर्चा करणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आत्ता माझ्यासोबत आहेत एम डी मेडिसिन मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद चौधरी सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज डॉक्टर्स डे, डॉक्टर्स डेच्या तुम्हाला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
Sir, सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिलाच प्रश्न आहे की मधुमेह म्हणजे काय आणि त्याचे प्रकार असतात का?
हां, ॲक्च्युली हा खूप चांगला प्रश्न आहे. मधुमेह म्हणजे आपण पाहतोय की भारत हा खूप अ, शंभर कोटींपेक्षा जास्त असलेला देश. तर ह्यामध्ये स्टॅटा आहेत की बिलो पॉवर्टी लेवलचे, मिडल क्लास आणि अपर क्लास लेवल. तर ह्या सगळ्या क्लासेसमध्ये हा मधुमेहाचा प्रकार सापडतो. तर मधुमेह म्हणजे काय की आपण जे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स किंवा फॅट म्हणजे टोटली आपण जे खातो, म्हणजे जेवण असेल, नाश्ता असेल, चहा असेल, बिस्किट असेल, तर त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फॅट्स असे तीन घटक असतात. तर त्यामध्ये मेन बल्क असतो हा कार्बोहायड्रेट. तर ज्यावेळेस आपण कार्बोहायड्रेट घेतो त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होतो आणि ग्लुकोज हा आपल्या शरीरासाठी मेन सोर्स ऑफ एनर्जी असं म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक सेलचं कार्य जर व्हायचं असेल तर ग्लुकोज आपल्याला गरजेचं आहे आणि ते ग्लुकोज प्रत्येक सेलमध्ये सेलच्या आतमध्ये जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला लागतं सर्वात महत्त्वाचं हार्मोन म्हणजे इन्शुलिन. तर हे जे ग्लुकोज युटिलायझेशन होत नसेल तर ग्लुकोज हे सेलमध्ये न जाता रक्तामध्ये राहतो, त्यामुळे रक्तातलं शुगरचं प्रमाण वाढतं, त्याला आपण डायबिटीज असं म्हणतो, डायबिटीज मलायटस असं म्हणतो. तर थोडक्यात काय की रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढणं याला आपण डायबिटीज म्हणतो. तर त्याचे प्रकार आहेत type one diabetes, type two diabetes, gestational diabetes किंवा सेकंडरी डायबिटीज. तर मेनली आपण टाईप वन आणि टाईप टूमध्ये डिस्कस किंवा आपण त्याबद्दल मी माहिती सांगतो. टाईप वन डायबिटीजमध्ये असं आहे की हे इन्शुलिन हे आपल्या शरीरामध्ये असलेलं एक हॉर्मोन संप्रेरक आहे की जे आम्ही आता सांगितल्याप्रमाणे जे ग्लुकोज आपण अपटेक करतो त्याचं युटिलायझेशन सेलमध्ये होण्यासाठी इन्शुलिन हा एक दरवाजा म्हणून ॲक्ट करतं. ते ग्लुकोजचं दरवाजा उघडणं, सेलमध्ये एंट्री करणं, ह्यासाठी इन्शुलिन लागतं. तर टाईप वन डायबिटीजमध्ये बेसिकली काय होतं, ह्या इन्सुलिन सेल्स ॲक्च्युली ज्या बीटा सेल्स असतात आपल्या इथं पँक्रियाज नावाचा एक ग्रंथी असते, त्यामधून हे इन्शुलिन सिक्रेट होतं. तर टाईप वन डायबिटीजमध्ये ह्या बीटा सेल्सचं अपोप्टासिस, नेक्रोसिस म्हणजे ह्या बीटा सेल्स ज्या असतात त्या नष्ट होतात, त्यामुळे इन्शुलिन ऑब्व्हियसली प्रोड्यूसच होत नाही, सिक्रेटच होत नाही, त्यामुळे इन्शुलिनची कमतरता होते. अशा पेशंटला आपण टाईप वन डायबिटीज म्हणतो. दुसरे पेशंट असतात की जे अनुवंशिक म्हणा किंवा जे वजनाने जास्त आहेत, त्यांचे हेरिडिटरी प्रॉब्लेम्स आहेत, सिडेंटरी लाईफस्टाईल आहे. सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे की लॅक ऑफ एक्सरसाइज आहे, खाण्याचे पथ्य न पाळणे, व्यायामाचा अभाव असणे, व्यसन असणे, अशा लोकांना टाईप टू डायबिटीज होतो. ह्या लोकांमध्ये इन्शुलिन बऱ्यापैकी सिक्रेट होतं, पण ते इन्शुलिनचं युटिलायझेशन होत नाही, त्यामध्येही रक्तातली साखर वाढते. तर हे ग्रॉसली आपण टाईप वन डायबिटीज आणि टाईप टू डायबिटीज असं म्हणतो. बाकीचे बरेच प्रकारचे आहेत, जे की जेस्टेशनल डायबिटीज म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये होणारा डायबिटीज, सेकंडरी डायबिटीज, म्हणजे बाहेरनं स्टेरॉइड्स घेतलेले किंवा काही ड्रग इंड्युस्ड डायबिटीज असेल तर हे वेगवेगळे प्रकार आपण डायबिटीजचे कन्सिडर करू शकतो.
सर, इन्शुरन्स हे कोणासाठी वापरलं जातं शुगरच्या पेशंटमध्ये, कुठल्या स्टेजमध्ये हे सांगता येईल?
आता आधीच सांगितलं की इन्शुलिन हे आपल्या बीटा सेल्समधून सिक्रेट होतं आणि पेरिफेरल सेल्समध्ये ते युटिलाइज केलं जातं. तर टाईप वन डायबिटीज जे की यंग एजमध्ये किंवा तरुण वयामध्ये आपण डिटेक्ट होतो, जे की लीन थिन पेशंट्स आहेत, ज्यांची फॅमिली हिस्ट्री नाही, असं म्हणलं जातं की कुठला तरी एक व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे बीटा सेलचं डिस्ट्रक्शन होतं आणि त्यामुळे इन्शुलिन प्रोड्यूसच होत नाही. तर अशा लोकांमध्ये म्हणजे टाईप वन डायबिटीजमध्ये आपल्याला इन्शुलिन नसल्यामुळं बाय डिफॉल्ट कंपल्सरी इन्शुलिन बाहेरून देणं गरजेचंच आहे, कारण ते आतमध्ये तयार होतच नाही. फॉर एक्झाम्पल की आपण तहान लागली की जसं पाणी पितो तसं ह्या पेशंटला टाईप वन डायबिटीजच्या पेशंटला इन्शुलिन घेण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. अद्याप तरी त्याबद्दल कुठली लस तयार झालेली नाही, त्यामुळे टाईप वन डायबिटीजच्या पेशंटला इन्शुलिनशिवाय दुसरा सध्या तरी कुठला उपाय नाही आहे. तसंच type two diabetes, type two डायबिटीजमध्ये आपण कॅटेगरी करू शकतो mild, moderate, severe depending upon H B A one C level. H B A one C म्हणजे की तीन महिन्याची ॲव्हरेज शुगर तुमची किती आहे. तर जनरली आपण नऊ पॉईंट पाचच्या पुढं जर एच बी वन सी असेल तर इन्शुलिन कन्सिडर करतो. अशा पेशंटला आपण जर फ्रेशली डिटेक्टेड असेल तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे की आता सांगितल्यासारखं वजन कमी करा, आहारामध्ये पथ्य पाळा, गोड पदार्थ टाळा आणि व्यायामाची सवय लावा. तर त्यानं कंट्रोल झालं तर
सर, असं पण आहे की आहार म्हणजे म्हणतात की शुगरच्या पेशंटनी फक्त गोड खायचं नाही, असं असतं का की गोड खाल्ल्यावरच शुगर होते की अजून दुसरी काही कारणं असू शकतात?
बरोबर. खूप मॅडम, हा खूप चांगला प्रश्न आहे. म्हणजे आपल्या समाजामध्ये अजूनही मी बघतो की खूप लोकांचे गैरसमज आहेत की मी गोड खात नाही, मी साखर खात नाही, मी साखरेचे पदार्थ खात नाही, तरी माझी शुगर का वाढते? तर ॲक्च्युली शुगर हा एक ग्लुकोजचा प्रकार असतो, त्यामध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज, ओलिगोसेक्राइड, पॉलिसेक्राइड असे प्रकार असतात. जे गोड आहेत तेच शुगर नाही, कार्बोहायड्रेट्स हे पण शुगरमध्येच मोडतात. फॉर एक्झाम्पल कार्बोहायड्रेट्स ज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय आहे असे खूप पदार्थ आपण खातो. बटाटा असेल किंवा खूप स्निग्धयुक्त पदार्थ असेल तर त्यामध्येही शुगर जे आपल्या शरीरासाठी आपण शुगर म्हणतो ते ॲक्च्युली ग्लुकोजचं प्रमाण असतं. तर ते हाय ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खाल्ल्यामुळेही आपले साखरेचे प्रमाण वाढतं. म्हणजे फळं असतील, खूप आंबा असेल, खूप गोड पदार्थ आहे किंवा मग गूळ असेल, ह्या बीट असेल, ह्या पदार्थामध्ये शुगरचं प्रमाण जास्त असतं.
सर, साधारण शुगर कोणाला होते, किती वयाच्या पुढं किंवा का असं काही नसतं?
आता तेच की आत्ता लाईफस्टाईल, आधी असं होतं की ज्यावेळेस आम्ही यू जीमध्ये शिकायचो त्यावेळेस ग्रॉस कॅटेगरीमध्ये असं type one diabetes, type one आणि टाईप टू डायबिटीज असं होतं. टाईप टू डायबिटीज म्हणजे चाळीस वर्षानंतर होतो असं आम्हाला शिकवलं गेलं. पण आता डे बाय डे आपण बघतोय की लाईफस्टाईल खूप चेंज होते आहे, फास्ट फूड खात आहेत लोक, एक्सरसाइज नाही आहे, मोबाईल्समुळे जागरण होतं आहे. तर सध्या हे जे शुगर डिटेक्ट व्हायचं किंवा डायबिटीज डिटेक्ट व्हायचं प्रमाण सध्या खूप आहे. म्हणजे इव्हन वीस तीस वर्षाच्या लोकांमध्येही टाईप टू डायबिटीज डिटेक्ट होतो आहे. त्यांना आपण म्हणतो की लॅडा असा एक वेगळा प्रकार आहे. आणि टाईप वन डायबिटीज कुणाला येऊ शकतो, कारण ते बाय डिफॉल्ट डिस्ट्रक्शन झाल्यामुळे इन्सुलिन सिक्रेट होत नाही, लहान मुलांमध्येही सापडू शकतो. टाईप टू डायबिटीज आहे की ज्याचं प्रमाण सध्या जास्त वाढतं आहे, ते चाळीस वयानंतर आपण डिटेक्ट केलं जातं.
सर, मधुमेह झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही बदल होतात का?
हो, नक्कीच. मधुमेह ॲक्च्युली हे स्वीट पॉयझन म्हणलं जातं त्याला, की लक्षणं खूप लवकर समजत नाहीत त्यांची. पण ज्या लोकांनी मधुमेहाबद्दल थोडाफार अभ्यास केला आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये मधुमेहाचा पेशंट आहे त्यांना ह्या गोष्टी जरा लवकर समजायला येतात की त्यामध्ये लक्षणं असं असतात की पॉलियुरिया म्हणजे सारखं सारखं बाथरूमला लघवीला जावं लागणं, तहान सारखी सारखी लागणे, हातापायाला मुंग्या येणे, अशक्तपणा जाणवणे, ह्या इनिशियल स्टेजेसमध्ये आपल्याला सापडतात.
मधुमेह होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे?
मधुमेह होऊ नये, आता बऱ्याच आजारांना लस आहे, पण अनफॉर्च्युनेटली मधुमेहासाठी अजून तरी कुठली लस बनली नाही. त्यामुळे आपल्याला ते टाळण्यासाठी जे की हाय रिस्क आहेत, हाय रिस्क म्हणजे की ज्यांचं वजन जास्त आहे, लाईफस्टाईल सिडेंटरी आहे, ज्यांना थोडेसे व्यसनाधीन आहेत, त्यांच्यासाठी तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर मधुमेह होऊ नये ह्यासाठी आम्ही ॲडवाईस करतो की एक सहा महिन्यातनं तरी ॲटलिस्ट शुगरची टेस्ट करावी, कारण हे शुगर स्वीट पॉयझन बऱ्याच लोकांना खूप एंड स्टेजला शुगर डिटेक्ट होते की ज्याची किडनी खराब झाली, लिव्हरचा प्रॉब्लेम झाला, हार्ट अटॅक, त्यावेळेस डिटेक्ट होण्याच्या आधी तर आपण रेग्युलरली चेकअप केलं म्हणजे ॲटलिस्ट वर्षातनं तरी एकदा शुगरचं चेकअप करावं. जर आपल्याला साईन्स असे दिसायला लागले, आता सांगितल्याप्रमाणे तहान लागणे, वजन कमी होणे, हे जर असं दिसायला लागलं तर आपण सगळ्यात आधी डॉक्टरांकडे जाऊन शुगरची टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे. उपाशी पोटी आणि जेवण झाल्यावर दोन तासांनी, त्यामध्ये शुगर आपल्याला एक्झॅक्टली आहे की नाही हे लक्षात येतं. तर होऊ नये ह्यासाठी ऑब्वियसली मला तर असं वाटतं की आपण जे पूर्वातर काळामध्ये सकाळी लवकर उठणे, जेवणाच्या वेळा फिक्स ठेवणे, सकाळी नाश्ता करणे, अकरा वाजता जेवण करणे, परत तीन चार वाजता थोडंसं लाईटली खाणे, आठच्या आत जेवण करणे आणि सहा वाजता योगासनं प्राणायाम करणे आणि जे काही व्यसन असेल ते टाळणे, हे सगळ्यात उत्तम आहे की आपल्याला मधुमेह होऊ नये.
पर्याय. सर, मधुमेहाचा आणि बीपीचा काही संबंध असतो का? असं म्हटलं जातं की मधुमेह आहे म्हणजे बीपी पण आहेच, असं असतं का?
बी पी हां, बेसिकली मॅडम काय की ॲक्च्युली हे इटिओपॅथोजेनेसिस आपण ज्याला म्हणतो की कारणं, मधुमेहाची कारणं काय आणि बी पीची कारणं काय. तर टाईप टू डायबिटीज मी आता सांगितलं की टाईप टू डायबिटीज कोणाला होतो की ज्यांचं वजन खूप जास्त आहे, लाईफस्टाईल सिडेंटरी आहे, व्यायामाचा अभाव आणि व्यसन आहेत, हीच कारणं बी पीलाही लागू होतात. त्यामुळं त्यांचं डायरेक्ट कनेक्शन आहे की ज्यांना बी पी होतो त्यांना डायबिटीसही होतो, किंवा हे दोघांची कारणं सेम असल्यामुळं बऱ्याच लोकांना बी पीसोबत शुगरसोबत हायपरटेन्शन डिटेक्ट होतं.
सर, डायलिसिस म्हणजे काय आणि याचा उपयोग मधुमेहाच्या पेशंटला होतो का?
तर डायलिसिस म्हणजे काय की आपल्या शरीरामध्ये दोन किडनीज आहेत, त्या किडनीचं काम आहे की फिल्ट्रेशन करणं, जो काही आपल्या शरीरात कचरा तयार होतो त्याचं फिल्ट्रेशन करायचं, जे काही मुख्य घटक आहे ते ॲब्सॉर्ब करायचं आणि जे कचरा आहे तो लघवी थ्रू एक्सक्रीट करून टाकायचा. तर डायबिटीजच्या कॉम्प्लिकेशन्समध्ये मॅक्रोवस्क्युलर आणि मायक्रोवस्क्युलर असे दोन प्रकारचे कॉम्प्लिकेशन असतात. तर त्यामध्ये लेमॅनच्या लँग्वेजमध्ये सांगायचं म्हणलं की जे शुगर असते ते शुगर त्या किडनीच्या सेल्समध्ये जाऊन अडकून अडकून किडनी खराब होतात, त्याला आपण क्रोनिक किडनी डिसीज किंवा डायबिटिक किडनी डिसीज असं म्हणतो. तर अशा पेशंटला ज्यावेळेस किडनीचं फंक्शन खूप शटडाऊन होतं, खूप कमी होतं, तर हा ऑब्वियसली कचरा आपल्या शरीराच्या बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे जे कॉम्प्लिकेशन्स होतात, उलटी होणं, वजन वाढणं किंवा पायाला सूज येणं. ज्यावेळेस असे सिम्पटम्स दिसायला लागतात त्यावेळेस डायलिसिस हा उत्तम प्रकार आहे. कारण डायलिसिस म्हणजे काय की जे किडनी काम करत नाही ते बाहेरचं मशीन तुमचा कचरा फिल्टर करते आणि तेच तुमचं ब्लड परत आतमध्ये ढकलतं. बऱ्याच लोकांच्या मिसकन्सेप्शन असे आहेत की डायलिसिस झालं म्हणजे आमचं आता संपलंच, की आता काय होऊ शकत नाही, ह्या वगैरे गोष्टी आपल्या लँग्वेज भारतीय पब्लिकमध्ये हा खूप मोठा एक गैरसमज आहे.
सगळ्यांना.
ॲक्च्युली डायलिसिसचे इंडिकेशन्स खूप वेगवेगळे आहेत की प्रत्येक डायबिटीजच्या पेशंटला डायलिसिस करावंच लागेल असं काही नाही. ज्यांची शुगर वर्षानुवर्षे खूप कंट्रोल रेंजमध्ये राहते, म्हणजे जेवल्यानंतर शुगर दोनशेच्या आत असावी, उपाशी पोटी शुगर एकशे सव्वीसच्या आत असावी. जर आपण ही शुगरचे पॅरामीटर्स कंट्रोल ठेवले तर बऱ्याच लोकांना आयुष्यभर डायलिसिस गरज पडत नाही. पण जे पेशंट आहेत की निग्लेक्ट, नाही मला काय मला काही त्रास नाही, ॲक्च्युली सांगितल्यासारखं शुगर एक स्वीट पॉयझन आहे, त्याचे तुम्हाला त्रास लगेच लगेच सापडणार नाही. ज्यावेळेस एंड स्टेज येतील, जे ब्लॉकेजेस वाढतील, हृदयामध्ये असतील किंवा किडनीमध्ये असतील, त्यानंतर जर आपल्या डायलिसिस करायची वेळ येत असेल तर त्यासाठी मला वाटतं की आधी जर आपण त्याचे प्रिकॉशन घेतले, शुगर वेल कंट्रोल ठेवली तर मग डायलिसिस आपले प्रिव्हेंट करता येईल. शुगर जर कंट्रोलमध्ये नसेलच तर मग थोडासा प्रॉब्लेम येतो, डायलिसिसला आपल्याला जायला लागतं.
सर, मधुमेह अनुवंशिक आहे असं म्हणता येईल?
हो, बऱ्याच प्रमाणात तो अनुवंशिक आहे. टाईप वन डायबिटीज काय अनुवंशिक नाही, पण टाईप टू डायबिटीज बेसिकली अनुवंशिक आहे असं म्हणता येईल.
सर, अनेक अ, शुगरचे पेशंट असतात की अ, म्हणजे त्यांना शुगर असते परंतु तो रेग्युलरली ते गोळ्या घेत नाही, तर त्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात का? आणि शुगर किती मंथली म्हणजे कधी आपण चेक करत राहिलं पाहिजे, किती काळामध्ये गेला पाहिजे?
आता ते आता सांगितलं की शुगर कंट्रोलमध्ये असणं का गरजेचं आहे, की रक्तातली साखर, आपण एक साधं उदाहरण घेतलं तर सपोज एक विहिरीची पाईपलाईन आहे, पाईपलाईनमध्ये कचरा आहे, तो कचरा तो पाईपला जाऊन अडकतो, थोड्या कालांतराने कदाचित तो पाईप एकतर गंजतो किंवा मग तिथलं पाण्याचा जो प्रवाह आहे तो ब्लॉक होतो.
गरजेचं.
तसंच समोर आपल्या शुगरचं आहे. जर शुगरचं प्रमाण रक्तातलं जास्त असेल तर त्या रक्तवाहिन्यामध्ये, मग त्या मेंदूच्या रक्तवाहिन्या असतील, हृदयाच्या रक्तवाहिन्या असतील, किडनीच्या किंवा वॉटेवर, त्या प्रत्येक रक्तवाहिन्यामध्ये त्याचे मॉलिक्युल्स जाऊन चिटकतात. थ्रोम्बॉसिस किंवा अथेरोस्क्लेरोसिस नावाचा प्रकार असतो, रक्तवाहिन्या ब्लॉकेजेस व्हायला सुरुवात होते. ते आपल्या लक्षात येत नाही, पण हळूहळू हळूहळू थोडंसं ब्लॉकेजेस वाढतात. बऱ्याच लोकांना स्ट्रोक म्हणजे paralysis, heart attack, kidney failure, इंटेस्टाईनचं necrosis अशा गोष्टी होतात. त्यामुळं जर आपण शुगर कंट्रोलमध्ये ठेवली, जेणेकरून रक्तातली शुगर आपल्याला वेल लेवलमध्ये असेल, जेणेकरून हे थ्रोम्बोसिस होणार नाही आणि आपण कॉम्प्लिकेशन प्रिव्हेंट करू शकतो.
मेडिसिन घेणं गरजेचं आहे म्हणजे पेशंट.
एक्झॅक्टली, आपण मेडिसिन घेणं का गरजेचं आहे, कारण एक दिवस मेडिसिन घेतलं तर शुगर सपोज दोनशे आत येते, दुसऱ्या दिवशी मेडिसिन नाही घेतलं तर शुगर चारशेपर्यंत जाते, तिसऱ्या दिवशी घेतलं दोनशे. मग हे जे फ्लक्च्युएशन जे आहे, एक दिवस नॉर्मल येते, दुसऱ्या दिवस एकदम वाढते, तर बॉडी आपलं थोडंसं समोर ॲडजस्ट करायला प्रॉब्लेमॅटिक होते आणि त्याचे कॉम्प्लिकेशन जास्त होतात. त्यामुळे रेग्युलर गोळी घेणं आणि योग्य प्रमाणात घेणं, सोबत पथ्य पाळणं, योगासनं प्राणायाम करणं आणि शुगर आपली लेवलमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण लाँग टर्म कॉम्प्लिकेशन त्याचे प्रिव्हेंट करू शकतो.
अच्छा, म्हणजे मंथली शुगर चेक केली पाहिजे?
हां, आयडियली आता ज्यांना आपण इनिशिएशन करतो की सपोज न्यूली डिटेक्टेड पेशंट आहे, आपण त्याला जर शुगरच्या गोळ्या चालू केल्या तर त्याचा ते आपण मंथली किंवा थ्री मंथली एकदा ते गोळीचा डोस सूट झाला किंवा आपली शुगर कंट्रोलमध्ये राहिली तर एच बी वन सी नावाचा प्रकार असतो, तीन महिन्याला आपण शुगरचा एक टेस्ट असतं, ती करायला पाहिजे.
अच्छा.
आणि जर वेल कंट्रोल शुगर असेल, हेल्दी लाईफस्टाईल असेल तर आपण वर्षाला केलं तरी सुद्धा चालेल. ज्यांची कंट्रोल्डच नाही आहे, कॉम्प्लिकेशन्स होत आहेत, त्यांनी ॲटलिस्ट तीन महिन्याला तरी केलीच पाहिजे.
चालणं किती महत्त्वाचं आहे शुगरच्या पेशंट?
हां, चालणं खूप महत्त्वाचं आहे. ते पण डिपेंड करतं की इंडिव्हिज्युअलाइज करायला लागतं. असं आयडियली आपण असं म्हणतो की तीस ते पंचेचाळीस मिनिट सकाळी आठवड्यातले पाच दिवस आपण चाललं पाहिजे.
चाललं पाहिजे. असं काही नाही की सकाळीच चाललं पाहिजे, म्हणजे आपल्या वेळेनुसार.
नाही, असं काही नाही. हां, पण सकाळी चाललेलं अतिउत्तम, म्हणजे हॉर्मोनल चेंजेसमुळे अतिउत्तम असतं.
पण
संध्याकाळी जरा वेळेचा अभाव असेल तर मग संध्याकाळी चाललं पाहिजे.
सर, शुगरच्या पेशंटची दिनचर्या कशी असावी एकंदरीत?
तर दिनचर्या मी तर बऱ्याच पेशंटला सांगतो की आता जे बिझी शेड्यूल आहेत बऱ्याच लोकांचे, मोबाईल्स हे ते, त्यांना झोपायला वेळ मिळत नाही. तर मी म्हणतो की आपले जे साधू संत जसे असायचे की अर्ली मॉर्निंग उठावं, सहा वाजता योगासन करावं, प्राणायाम करावा, आठ वाजता आपलं एक छोटासं न्याहारी, आपण ज्याला नाश्ता म्हणतोय, एक उपमा असेल, पोहे असतील, एक दोन चार मारीची बिस्किट, एक कप दूध किंवा चहा. त्यानंतर जे काही कामं असतील एक वाजताच्या आसपास जेवण करावं. जेवणामध्ये शक्यतो आपण स्निग्ध पदार्थांचा किंवा रेषायुक्त पदार्थांचा जास्त वापर करावा. रेषायुक्त पदार्थ म्हणजे की सिरल्स असतील, कडधान्य असतील, मटकी, मोड आलेले चणे, हरभरे, वाटाणा, उसळ याचा वापर जास्त करावा. फळं पण चालतील, पण फळामध्ये आपण शक्यतो लहान आकाराचं एक सफरचंद, चिकू लहान आकाराचं, अर्धी केळी, द्राक्ष जर खायची असेल तर एक दहा ते पंधरा दाण्याचे द्राक्षे हे चालून जाईल. पण रस वगैरे खायचा असेल, बरेच पेशंट विचारतात मला रस खायचा आहे, मग रस खाल्ला तर एक थोडासा भात कमी खावा किंवा अर्धी चपाती कमी खावी. जर पेशंट चालत असेल, वजन वगैरे तर कंट्रोल असेल, तर मग तो रस खाल्ल्यानंतर एक शंभर पावलं चालत तर अतिउत्तम. म्हणजे आपण जे खातोय त्याचं डायजेशन होणं गरजेचं आहे. तर तुम्हाला खायचंच आहे तर मग थोडंसं चालावं लागेल किंवा मग अर्धी चपाती आणि भाताचं प्रमाण कमी करायचं.
सर, आज डॉक्टर्स डे आहे, या निमित्ताने आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां, डॉक्टर्स डे निमित्त सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. स्वप्न असतं की आपलं पेशंट आपल्याकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्याला कॉम्प्लिकेशन्स काय होऊ नयेत, पण बऱ्याच वेळा खूप अडचणी येतात. कारण इन्शुलिन घ्या असं सांगायला जातं त्यावेळेस आमचं नको इन्शुलिन, बऱ्याच लोकांकडे मिसकन्सेप्शन्स आहेत की नाही इन्शुलिन म्हणजे माझं किडनी खराब झाली, टोचवायचं नको हे. तर मी ह्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की खरंच इन्शुलिन ज्यांना गरजेचं आहे, ज्यांना आम्ही ॲडवाईस करतो, त्यांनी असं इन्शुलिनबद्दल गैरसमज करून घेऊ नका. इन्शुलिन खूप चांगलं ड्रग आहे किंवा चांगलं औषध आहे. गोळ्या ऑब्वियसली ज्यांना काम करतात त्यांना इन्शुलिन घ्यायची गरज नाही, पण ज्यांना खरंच शुगर कंट्रोलमध्ये नाही आहे त्यांनी इन्शुलिन घेण्यासाठी असं कुठे गावाकडच्या लोकांनी असं सांगितलं किडन्या खराब होतात असं काही नाही. इन्शुलिनमुळे किडनी खराब होत नाही, तुमची शुगर कंट्रोलमध्ये नसल्यामुळे हे सगळे कॉम्प्लिकेशन्स होतात. तर इन्शुलिन असू देत किंवा डायबिटीजच्या गोळ्या असू देत कुठल्याही, तर त्या घेणं गरजेचं आहे जेणेकरून शुगर कंट्रोलमध्ये येईल. तर ह्या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या शुगरची आणि बी पीची काळजी घ्यावी, जेणेकरून आपलं आयुष्य सुखकर आणि डिसीज फ्री होईल.
मनापासून धन्यवाद सर, आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात. अ, खरं तर आत्ता आपल्यासोबत होते डॉक्टर मिलिंद चौधरी sir, M D medicine, मधुमेह तज्ज्ञ. आणि सरांनी आपल्याला अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्या आयुष्यातील मधुमेहाचं महत्त्व सांगितलेलं आहे. तो होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली हे देखील सांगितलेलं आहे. आपण जर सरांनी सांगितल्याप्रमाणे आहार, व्यायाम जर केला तर निश्चितपणे आपण या मधुमेहाला आपल्यापासून दूर ठेवू. आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत आपण आपल्या चॅनलवरती मुलाखती पाहणारच आहोत. पाहत राहा ऑनलाईन महाराष्ट्र. धन्यवाद.